नमस्कार सगळ्यांना. आहे तुम्हाला?
मला नको.
का हो?
आंबट नाही मला आवडत लय.
आईला काय झाले, सर्दी खोकला पण आहे थोडासा. तर बघा, तर मित्र आणि मैत्रिणींनो, हे लोणचं आपण बनवलंय का? कसं दिसतंय? मुरलंय किती छान. किती दिवस झालं आता मी नाही, आई स्वतः सांगते.
2 वर्षाचं आहे.
हम्म?
2 वर्षाचं आहे.
2 वर्ष कशाला म्हणतात? आज लोणचं केल्यानंतर ना महिना 6 महिने लय झाले टिकण्याचं.
अरे काय काय जणांचं पण 12 दिवस राहतो.
12 दिवस.
हा, लगेच नासून जातो.
तर कसं बनवलंय ही त्यांची त्यांना माहिती. त्यांच्या हाताला इतकी चव आहे ना. आणि हो काही लोणचं मी तुम्हाला खोटं सांगत नाही, आमची एवढी 2 वर्ष पूर्वीची भरणी राहिली आहे. ही स्वतः मी खाते रोज स्वतः, मला इतकं आवडतं. आणि तुम्हाला पण घ्या. मी आईच्या हातची चव तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते की बाबा तुम्ही खाऊन बघा एकदा आणि मला कमेंट करून सांगा कसं आहे. खूप म्हणजे खूप छान लागतं. चला तर हे लोणचं 2 वर्षापूर्वीचं, तुम्ही म्हणता प्रूफ काय हे 2 वर्षापूर्वीचं, तर तुम्ही पाठीमागं माझ्या व्हिडिओ जाऊन 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ बघू शकता. त्याच्यानंतर ना लोणच्याचा एक सुद्धा व्हिडिओ नाही आणि खरंच आम्ही लोणचं बनवलं नाही. ही 2 वर्षाचं लोणचं आहे आणि खरंच टिकलं. मी स्वतः आश्चर्य करते की बाबा टिकलं कसं काय हो टिकलं, त्याला बनवायला लागतं.
त्याला ते काय काय त्याची काळजी घ्यावं लागते त्याची.
काळजी, प्रमाण, प्रमाण सगळ्यात जास्त महत्वाचं. प्रमाण एक नंबर असतं आईच्या हातचं. चिवडा पण एवढा टेस्टी असतो का नाही, एक नंबर क्वालिटी चिवड्याची पण छान असं. तर हळूहळू आता थोडं थोडं बाळ मोठं होत चाललंय. आम्ही हळूहळू तुम्हाला चिवडा, लाडू, परत ना जे काय तुम्ही कमेंट करसाल ना ताई मला शंकरपाळ्या खायच्यात किंवा लाडू खायच्यात, तर ते आम्ही तुम्हाला आईच्या हातचं बनवून देऊ. म्हणजे सगळी मदत मी करते, फक्त प्रमाण आणि जे काय भाजण्याची पद्धत असते ना ती आमच्या आईंची असते, कारण की त्या खूप छान भाजतात आणि खूप छान बनवतात जेवण. आता पण छान अशी हो का वांग्याची भाजी बनवली आहे. मी रात्री मेथीची भाजी बनवली होती. आणि तिकडं आपण भरणे आणल्यात का तर लोणचं खराब होऊ नये, त्यात भरून आम्ही तुम्हाला पॅकिंग करून देऊ व्यवस्थित. तर चला टाका पटापटा ऑर्डर, कारण की लोणचं थोडक्यात संपतच आले, थोडंच राहिले. काल 5 ते 6 किलो होतं पण आज 2च किलो राहिले शिल्लक. आणि तुम्ही जो कोणी 2 किलोला पटकन ऑर्डर करेल त्याला 2 किलो लोणचं भेटेल. आणि मी आंबे शोधण्याचा प्रयत्न करते पण मला लोणच्याचे आंबे सापडत नाही.
अरे सीजन संपला आता आंब्याचा.
हम्म?
सीजन संपला.
मी माझ्या मम्मीला फोन केलता, तिकडं लोणच्याचा आंबा आहे भरपूर, कारण की तिकडं पाणी असल्यामुळं. तर भेटलं तर अजून मी 15 किलो लोणचं घालण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला देण्यासाठी, कारण की हे माझं 15 किलो लोणचं संपले, थोडंच राहिले.
आंब्याचा सीजन संपला आता.
हम्म?
संपला का सीजन आंब्याचा?
भेटेल की.
नाही.
तर बघू, भेटलं तर घालू, नाही भेटलं तर दुसरं चिवडा, लाडू काही तुम्हाला देऊ करून. उन्हाळा का आणि लोणचं हे फक्त संपलं आता. आता हे शाळा भरल्यावर चिवडा, लाडू, शंकरपाळ्या पण खूप छान बनवतात आई.
कळी पाडून लाडू तर मी कधीच ना लाडू खाणारी. किती दिवसात आहे आपलं लाडू संपलं होतं?
हा.
4 दिवसात आम्ही किती किलो लाडू होत होते, चौघांनीच आम्ही तेवढं सगळं खाऊन टाकलं होतं. अश्विन ताईने आम्ही लाडू सगळं संपवलं होतं. लय म्हणजे लय सॉफ्ट लाडू असतो, चाचणी वगैरे सगळं मापात असतं. तर चला, तुम्हाला काय फरमाईश आहे ती पूर्ण करायचं ठरवलंय मी पण. तर बघा, हे कसं छान असं लोणचं मुरलंय. तर ते भांड्यात खायला घेणार का, मस्तपैकी खायला घेतले ते अजिबात खराब झालं नाही. आणि जसं आम्ही त्यात सामान टाकलंय ना, त्याच्यानंतर काय टाकलंय का हो?
नाही.
काय काय जणांच्या लोणच्यात तेल गरम करून ओतावं लागतं किंवा दुसरं काय मीठ वगैरे टाकावं लागतं. तसं आमच्या लोणच्यात काही नाही. एकदा प्रमाण सगळं टाकलं ना मापात, नंतर ना 2 वर्ष त्यात काय टाकायचं नाही. निदान महिना 2 महिने चांगलं हलवून ठेवायचं. 15 दिवस लेतले, महिना 2 महिने पण नाही, आणि खायचं.
आणि त्यांना जर तसं विश्वास नसेल बसत तर तुम्ही सुद्धा म्हणा आमचं घेतलेलं लोणचं 2 वर्ष असंच भरणे ठेवा.
हा, तुम्ही काय करा, खावा लोणचं आणि 2 ते 4 फोडी 2 वर्ष ठेवून बघा खराब होतंय का नाही. तुम्हाला जर वाटत असेल की बाबा नाही आपलं संपलं, तर 2 फोडी शिल्लक ठेवा आणि ते बघा नंतर. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि या मस्त असं लोणचं, वांग्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी खायला.